लॉन्ड्रीमध्ये दिलेले पांढरे कपडे एवढे स्वच्छ आणि चमकदार कसे होतात ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पांढरे कपडे लवकर खराब होतात आणि त्यावर लागलेले डाग पण खूप उठून दिसतात. अशा प्रकारचे जर डाग लागलेले कपडे असले तर ते सहजासहजी स्वच्छ होत नाहीत. हे कपडे स्वच्छ करण्यासाठी तुम्हीसुद्धा ब्लीच किंवा रिन आल्याचा वापर नक्की करत असणार. रिन आला किंवा ब्लीच केल्यानंतर कपडे असे चमकदार होतात, परंतु त्यांनी कपडे लवकर खराब होतात. तर अशी कोणती पद्धत आहे ज्यामुळे कपडे लवकर खराबही होणार नाही आणि एकदम स्वच्छ पण होतील? पांढऱ्या कपड्यांवर लागलेले डाग सहजासहजी निघत नाही, त्याच्यासाठी ब्लीच किंवा रिन हे प्रॉडक्ट वापरणं खूप गरजेचं असतं. लॉन्ड्रीमध्ये सुद्धा अशा प्रकारचे कपड्यांवरचे डाग स्वच्छ करण्यासाठी कास्टिक, ब्लिचिंग पावडर किंवा या प्रकारचा हायफो हे सार यासारखे केमिकल वापरत असतात. तर इथे माझ्याकडे आज कस्टमरची खूपच खराब अशी पॅन्ट आणि शर्ट होती. पॅन्टला पूर्णपणे हळदीचे डाग लागलेले होते. हे कपडे मी रात्री अगोदर थोड्याशा कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेले होते. तुम्हीसुद्धा या प्रकारचे कपडे जर तुमच्याकडे असतील जे की खूप खराब आहेत, असे कपडे रात्रीच थोड्याशा कोमट पाण्यामध्ये वॉशिंग पावडर टाकून भिजवून ठेवावेत, म्हणजे त्यांचा मळ निघायला खूप मदत होते आणि सकाळी जर हे कपडे तुम्ही धुतले तर जास्ती कष्ट न लागता कपडे स्वच्छ होतात. तर मी सुद्धा याच पद्धतीने रात्री भिजवून ठेवलेले कपडे सकाळी असे साध्या साबणाने, डिटर्जंट साबणाने आणि जरासा हार्ड ब्रश इथे वापरत आहे. या ब्रशने हे कपडे दोन्हीही स्वच्छ करून घेत आहे. पांढरे कपडे धुण्यासाठी खूप कष्ट लागतात आणि त्यांच्यावरचे डाग पण सहजासहजी जात नाही. ब्लीचचा किंवा कास्टिकचा वापर केला तर ते आपल्या स्किनलासुद्धा हार्मफुल असतं आणि कपड्यांनासुद्धा डॅमेज करतं.
अशा प्रकारचे खूप जास्त मळालेले डाग असलेले पांढरे कपडे धुण्यासाठी मी जो फॉर्म्युला वापरते तो अगदी स्वस्तात मस्त आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा असा फॉर्म्युला आहे. तर आज तुम्ही पाहत आहात हे कपडे हळदीने माखलेले आणि डाग पण खूप सारे होते या कपड्यांना. तर याच्यासाठी मी हायफो हे एक केमिकल वापरते. जर तुमच्याकडे सुद्धा लोकल मार्केटमध्ये असं केमिकल भेटत असेल तर तुम्ही त्याचा नक्की वापर करू शकता. अगोदर हाताने स्वच्छ करून घेतलेले कपडे मी साध्या पाण्यामध्ये एक झाकण हे हायफोचं टाकलेलं होतं. ही एक लिटरची बॉटल भेटते आणि हिच्याने कपड्यांचे डाग अगदी शंभर टक्के जातात. तर मी साध्या पाण्यामध्ये ही पा एक झाकण हायफो ॲड केलेलं होतं आणि
हायफो हा असा एक फॉर्म्युला आहे ज्याच्याने कपड्यांचे सगळ्या प्रकारचे डाग, अगदी चहाचे, कुंकवाचे, हळदीचे किंवा इतर कोणतेही कलरचे डाग असले ते सुद्धा, म्हणजे फक्त पांढऱ्या कपड्यांचे डाग अगदी सहजासहजी निघून जातात. तर अगोदर हाताने स्वच्छ केलेले कपडे या हायफोच्या पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं ठेवल्याच्या नंतर याचा जे डाग आहेत ते हळूहळू फेड व्हायला लागतात. या पॅन्टला चहाचेसुद्धा डाग लागलेले होते, ते डागसुद्धा आता कमी झालेले आहेत. आता हे कपडे मी साध्या पाण्यामध्ये व्यवस्थित खंगाळून घेणार आहेत, कारण की जर याच्यामध्ये केमिकलचं पाणी राहिलं तर कपडे पिवळे पडतात आणि प्रेसच्या वेळेस मग असे डाग खूप उठून दिसतात. त्याच्यामुळे मी हे कपडे अगोदर साध्या पाण्यामध्ये व्यवस्थित खंगाळून घेतले होते आणि जिथे डाग आहेत तिथे हातानेच थोडंसं स्क्रब करून घेतलं होतं, म्हणजे डाग फिके पडायला मदत होते.
तर शर्ट एकदम स्वच्छ झालेला होता आणि पॅन्टला खूप जास्त प्रमाणात हळदीचे डाग होते, त्याच्यामुळे ते निघण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. असे पांढरे कपडे कडक उन्हात जर वाळवले तर त्यांचा रिझल्ट खूप छान येतो. तर हे कपडे चांगल्या साध्या पाण्यामध्ये खंगाळून घेतल्याच्या नंतर ड्रायरला काढून घेणार आहे, म्हणजे याचं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते पूर्णपणे निघून जाईल. सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीनचा हा खूप छान उपयोग आहे की आपण हाताने जरी कपडे धुतले तरी ते कपडे आपण एक दोन कपडेसुद्धा या ड्रायरमध्ये व्यवस्थित ड्राय करू शकतो. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा वॉशिंग मशीनमध्ये सेमी ऑटोमॅटिकचा नक्की विचार करावा. कपडे ड्रायरमधून काढल्याच्या नंतर मी इथे कडक उन्हामध्ये वाळवायला टाकलेले होते आणि जो पांढरा शर्ट आहे तो तर खूप छान क्लीन झालेला आहे आणि पॅन्टचे जे डाग आहे ते उन्हाने अजून कमी होतील आणि पॅन्ट पण अशाच प्रकारे क्लीन होईल. याच्यासाठी एक दिवस तरी लागेल. आता संध्याकाळी मी जेव्हा हे कपडे वर उन्हातून काढून आणले तेव्हा तुम्ही पाहू शकता शर्ट तर झालाच होता क्लीन अगोदर पण, पण पॅन्टसुद्धा एकदम छान अशी क्लीन झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही इन्फॉर्मेशन कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.